मित्रांनो, ही आहे घरगुती जात्याची पिठाची गिरणी. ही एक अशी वस्तू आहे मित्रांनो की आजकाल प्रत्येकाच्या घरी असणं आवश्यक आहे. आपल्याला जर स्वच्छ आणि ताजं पीठ घरी पाहिजे असेल तर अशी ही जात्याची गिरणी खूप फायदेशीर ठरते. याच्यामध्ये सर्व प्रकारचं दळण, सर्व प्रकारच्या डाळी आणि मसाले अतिशय चांगल्या पद्धतीने आपण घरी तयार करू शकतो. तर या गिरणीची मी थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे. आणि त्याच्यानंतर हे जे जातं आहे त्याच्यातलं दोन जाते असतात, त्याच्यानंतर जे वरचं जातं आहे ते बाजूला निघाल्यानंतर परत कसं बसवायचं किंवा पूर्ण जातं बाजूला काढून आपण कसं बसवू शकतो याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला बघायची आहे. तर या गिरणीची मी थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. हे जे मॉडेल आहे ते 1 HP model आहे. याच्यामध्ये खास करून 4 मॉडेल येत असतात, 1 HP, 1.25 HP, 1.5 HP आणि 2 HP. त्याच्यातलं हे सर्वात छोटं 1 HPचं मॉडेल आहे. stainless steel बॉडी आहे, पूर्ण stainless steel बॉडी असल्यामुळे कसल्याही प्रकारचा गंज याला लागत नाही. त्याच्यानंतर आपण पाहू शकता हे जे होपर आहे, ह्या होपरच्या मदतीने आपण धान्य आतमध्ये सोडू शकतो. त्याच्यानंतर हे लिव्हर आहे, याच्या मदतीने आपण पीठ लहान मोठं करू शकतो. इथं 4 स्क्रू दिलेले आहेत अशा पद्धतीनं, ज्याच्या मदतीनं आपण दोन भाग एकमेकाला जोडू शकतो. त्याच्यानंतर हा पीठ पडायचा हा पार्ट आहे, याच्या मदतीने आपण याच्यातून पीठ असं बाहेर येत असतं. त्याच्यानंतर हे पुश बटन आहे, MCB आहे ऑन ऑफ करण्यासाठी, girni चालू करण्यासाठी, आणि हे व्होल्टमीटर आहे. व्होल्टमीटरचा काय आपल्याला उपयोग होतो तर ज्यावेळी आपण स्विच चालू करतो, पिन लावतो, त्यावेळेस याच्यावर डिजिटल हे व्होल्टमीटर आहे. हे जी girni आहे ते अतिशय चांगल्या क्वालिटीची येते मित्रांनो. याच्यावर सर्व प्रकारचं दळण, सर्व प्रकारच्या डाळी आणि मसाले अतिशय चांगल्या पद्धतीने आपण घरी तयार करू शकतो. आणि ही girni ह्याचा जर डिटेल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, आपण तो व्हिडिओ पाहून ह्याचा डेमो पूर्णपणे पाहू शकता आणि आपण आम्हाला ऑर्डरही देऊ शकता. तर हे जे जात आहे मित्रांनो, हे जात तुम्हाला काढून दाखवतो. हे जात कशा पद्धतीचं असतं तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये दोन जाते असतात. हे हॅमरी जातं याला आपण म्हणतो अशा पद्धतीचं, आणि डायमंड स्टोन असं पण म्हणू शकतो. हे मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवतो. आपण पाहू शकता हे 4 स्क्रू आपल्याला इथं बाजूला काढायचे अशा पद्धतीनं.
त्याच्यानंतर पूर्ण हा पार्ट असा वर निघत असतो, आपण पाहू शकता. हे खालचं जात आहे आणि हे वरचं जात आहे. तर हे जे वरचं जात आहे ते पूर्णपणे याच्यामधून बाजूला निघत असतं आणि हे बाजूला निघाल्यानंतर बऱ्याच जणांना हे जात परत कसं बसवायचं ते समजत नाही. त्याच्याविषयीच हा आजचा व्हिडिओ आपण त्याच्या माध्यमातून याची माहिती बघणार आहे. हे जातं पूर्ण बाहेर कसं काढायचं आणि परत कसं जोडायचं ते. ज्यावेळी हे जे जात आहे वरचा, हा जो वरचा भाग आहे ह्याच्यामध्ये वरचं जात आहे, तर ज्यावेळी हे असं आपण फिरवतो, ज्यावेळी हे गिरणीवर बसवलेलं असतं त्यावेळी आपल्याला हे काढायची गरज पडत नाही ना बसवायची गरज पडत नाही. किंवा किती वेळाही हे लिव्हर जर तुम्ही इकडे इकडे फिरवलं अशा पद्धतीनं तरी हे जातं वरचं जातं निघत नसतं. पण काही जणांच्या लक्षात न आल्यामुळं कधी कधी ज्यावेळी ते girni साफ करायला बाजूला हे काढत असतात हे नट काढून, त्यावेळेस ते जातं नजर चुकीनं बाजूला निघतं किंवा हे जास्त फिरवल्यामुळं खाली ढकलल्यामुळं बाजूला निघतं आणि ते परत बसवायचं हे लक्षात येत नाही. तर त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायची आहे. तर मी तुम्हाला हे पूर्ण अगोदर काढून दाखवतो. अशा पद्धतीने नट बाजूला मी काढतो अगोदर. ज्यावेळी हे वर ठेवलेलं असतं त्यावेळेस ते कधीच बाजूला निघत नसतं. कितीही फिरवा तुम्ही, इकडच्या बाजूला फिरवा अगर तिकडच्या बाजूला फिरवा, हे निघत नाही. पण ज्यावेळी हे खाली काढतो आपण जातो, असं नट काढले आणि girni साफ करायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हे असं गृहीत धरा हे बाहेर काढलं आपण, हे असं जातं याच्यामध्ये असतं, इकडून हे दांडीच्या पद्धतीने खालीवर होत असतं हे अशा पद्धतीनं. तर आपण पाहू शकतो हे जे जातं आहे मित्रांनो ते आपल्याला परत काढायचं आणि परत बसवायचं. तर हे बऱ्याच जणांच्या लक्षात नाही येत नसल्यामुळं आता कधी कधी काय होतं, चुकून हे जातं पूर्ण खाली जातं आणि परत बसवायचं कसं हेच लक्षात येत नाही. तर आता मी तुम्हाला पूर्ण माहिती याच्यातून देणार आहे. आता मी पूर्ण हे जातं तुम्हाला काढून दाखवतो. आपण पाहू शकता हा जो आट्याचा भाग आहे, ज्यावेळी हा भाग खाली चाललेला असतो फिरवल्यानंतर त्यावेळेस हे जातं पूर्ण खाली जातं आणि हा आट्याचा भाग जर वर येत असेल तर हे जातं पूर्ण वर येत असतं. आता मी तुम्हाला हे पूर्ण काढून दाखवतो बाजूला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, बारकाईनं बघा तर तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येणार आहेत. पूर्ण बाजूला काढतोय मी. हे इकडून असं पकडायचं एका बाजूनं, हे जातं खालून. हे बघा, हे दोन्ही भाग वेगवेगळे झाले. हे जातं बाजूला निघालं आणि हा पार्ट वेगळा झाला. तर अशा पद्धतीने हे असतं. ही दांडी अशी ह्या पद्धतीने इथं असते आणि हे जातं बाजूला निघतं. तर आता हे जातं जर बाजूला चुकूनही तुमच्याकडे निघालं तर हे कसं बसवायचं हे तुमच्या लक्षात येत नाही. फोनवर आपण ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस समोरच्या माणसाच्या व्यवस्थित लक्षात येत नाही, त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला याची संपूर्ण माहिती घ्यायची आहे. तर आता हे बसवायचं कसं तुम्हाला सांगतो मित्रांनो थोडक्यात. काय करायचं आहे, एका हाताने हा पार्ट इकडे पकडायचा आहे आपल्याला आणि हे जातं या उजव्या हाताने असं धरायचं आहे. आणि आपण पाहू शकता इथं दोन नट दिलेले आहेत. हे जे दोन स्क्रू आपण पाहू शकता, हे दोन स्क्रू ह्या होलमध्ये जात असतात.
हे जे होल आपण पाहू शकता, हे होल आहेत दोन, हे दोन स्क्रू ह्या होलमध्ये जात असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हाताने हे जातं पकडायचं आहे असं आणि डाव्या हाताने हा पार्ट धरायचा आहे आणि असं याच्यामध्ये ठेवायचं हे सुरुवातीला व्यवस्थित हे असं फिरवायचं आहे. ज्यावेळी ते दोन स्क्रू जे आहेत, जे दोन नट त्या अडकायला सुरुवात होते त्यावेळेस आपल्याला मग वरच्या बाजूने त्याला फिरवावं लागतं. हे असं फिरवत फिरवत जिथपर्यंत फिरताय तिथपर्यंत फिरवायचंय. आता एक वेळी ते अडकणार आहेत दोन स्क्रू. तर पहा मी फिरवतोय, जेवढं फिरतंय तेवढं अगोदर याला फिरवायचंय आणि एक ठिकाणी ते अडकणार आहेत. हे पहा आता इथं अडकायला सुरुवात झाली, म्हणजेच काय झालं, ते दोन जे खालचे स्क्रू होते ते इथं ह्या पार्टला कुठेतरी मधून अडकतात. तर आपल्याला काय करायचं आता इकडच्या बाजूने बघायचंय, इकडच्या बाजूने हे जे दोन होल आहेत त्याच्यामध्ये ते दोन नट खालून वर आले पाहिजेत. हे अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं असते. आपण पाहू शकता इकडच्या उजव्या हाताने ह्या जात्याला असं मागं पुढं थोडं करायचं आहे आणि ते खालचे जे दोन स्क्रू आहेत, जे नट आहेत ते ह्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे बघायचे आहेत वरून. तुम्ही इथे बॅटरीचाही वापर करू शकता, जर दिसत नसेल ह्या होलमधून तो खालचा जो नट आहे तो ह्याच्यातून वर आला पाहिजे, असं आपल्याला इथं ॲडजस्ट करायचं आहे अगोदर. आपण पाहू शकता आता मी ते दोन स्क्रू इथं ॲडजस्ट केलेले त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, हा खालचा स्क्रू आपल्याला दिसू लागला ह्याच्यामध्ये, त्यावेळेस आपल्याला ह्या डाव्या हाताने हे खालचं जातं पकडायचं, घट्ट पकडायचं आहे आणि ही जी दांडी आहे ह्या मदतीनं, ह्या दांडीच्या मदतीनं हे जातं पुन्हा फिरवायचं आहे आपल्याला. हे थोडं इथं याच्यामध्ये यायला थोडा त्रास करतं सुरुवातीला. हे दिसायला पाहिजेत वरून आपल्याला, ह्याचं लेवल यायला पाहिजे आणि लेवल आल्यानंतर आपल्याला खालचं जे जात आहे ते डाव्या हातानं पकडायचं, असं घट्ट पकडायचं इकडून आणि नंतर ह्या लिव्हरच्या मदतीने, ह्या दांडीच्या मदतीनं हे फिरवायचं असतंय. हे पहा आपण पाहू शकतो हे आता लेवल आलेलं आहे. आता मी एकदा हे वर दोन स्क्रू वर आले की मग आपण अशा पद्धतीने फिरवून हे जातं वर घ्यायचं असतं. तर आपण पाहू शकता हे दोन्ही स्क्रू इथं वर ह्याच्यामध्ये ॲडजस्ट झालेले आहेत. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. हे जातं एकमेकांमध्ये मी तुम्हाला बसवून दाखवलेले आहे, परत काढून परत बसवून दाखवलं आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.